नमस्कार, तुम्ही Vrutt Marathi पाहताय. युवा नेते तथा कर्जत भाजपचे निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांच्या पाठपुराव्याने कर्जत तालुक्यातील अनेक भागात विविध विकास कामांना मंजुरी मिळत असून तालुक्यात सध्या विकास कामांचा झंझावात सुरू आहे. भाजप नेते तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी नुकताच कर्जतचा दौरा केलाय. कर्जत तालुक्यातील विविध विकास कामांचे यावेळी त्यांनी भूमिपूजन केलंय. कर्जत तालुक्यातील पाषाणे, पोशीर, खांडपे, खांडस, कशेळे, किरवली या ठिकाणच्या अनेक विकास कामांचे भूमिपूजन रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते नुकतंच पार पडलंय. यावेळी भाजपचे अनेक नेते मंडळी उपस्थित होती. किरण ठाकरे यांनी मतदारसंघात काम करत असताना अनेक विकास कामांना मंजुरी मिळवून दिली आहे. त्यातच आता मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या दौऱ्यावेळी किरण ठाकरे यांनी खांडस येथील पाण्याची समस्या सोडवण्याबाबत रविंद्र चव्हाण यांना विनंती केली. किरण ठाकरे यांची मागणी मान्य करत येत्या मे महिन्यापर्यंत खांडस येथील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावणार असे जाहीर आश्वासन मंत्री रविंद्र चव्हाण यांनी दिलंय.
एवढा मोठ्या प्रमाणात निधी आज कोण कुठला पक्ष देतोय तर ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्याला साहेब मंत्री असल्या कारणाने आपल्याला तो मिळतोय. आणि ह्या खांडस विभागाचा विकास करण्याचा ध्यास हा भारतीय जनता पार्टीने घेतलेला आपल्याला दिसून येतोय. काही कामं ह्या परिसरात आपल्याला अजून करायची आहेत. आमचे साहेब सहकारी बरेच दिवस मागे लागलेले आहेत. तिथं पाण्याचा प्रश्न मोठा आहे. इकडे बेलाची वाडी म्हणून एक जागा आहे, तिथं डॅम होऊ शकतो. छोटा डॅम जर केला तर या आदिवासी भागामध्ये जर पाणी पिण्याकरता आणि शेतीकरता उपलब्ध झालं तर बराचसा भागाला या रोजगार मिळेल आणि या परिसराचा कायापालट पाणी असल्यामुळे नक्कीच होईल.
खरं तर मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो की या गावातील सर्व मतदारांनी खऱ्या अर्थाने या भारतीय जनता पार्टी आमच्या पक्षावरती विश्वास ठेवला आणि या गावामधून सदस्य निवडून आणले, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की हे सर्व करत असताना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी कोणतंही राजकारण न करता प्रत्येक गावाला जे आवश्यक आहे ते देण्याचा प्रयत्न केला. सबका साथ सबका विकास या धोरणाखाली काम करण्याचं काम केलं. आत्ताच किरणजींनी जे सांगण्याचा प्रयत्न केला की या गावामध्ये पाण्याची फार मोठी समस्या आहे.
खरं तर या गावामध्ये पाण्याची जर समस्या असेल तर मी इथे मला माहित नाही की या गावाची लोकसंख्या किती, परंतु अनेक असे प्रकल्प की जलजीवन मिशनचा माध्यम असेल किंवा जलयुक्त शिवार असेल, त्या सर्व माध्यमातून त्या गावातील समस्याला खऱ्या अर्थाने आपल्याला पूर्ण करता येऊ शकतं. मी उद्याच संबंधित अधिकाऱ्यांना या भागांमध्ये पाठवेन आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये एकही गाव एकही गाव येणाऱ्या काळामध्ये पाण्याविना राहणार नाही या दृष्टिकोनातून जे देवेंद्रजींचं स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. मी तुम्हाला दुसरी एक विषय सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की या सगळ्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सर्वांना लोकांनी एकत्र येऊन सुद्धा लोकसहभागातून या सगळ्या विषयामध्ये आपल्याला काम करता येऊ शकतं. त्यामुळे इथे एखादी जवळ कोणती ज्या साईट बद्दल तुम्ही सांगितलं, ही साईट जाऊन स्वतः आम्ही सर्वजण प्रशांतजी असतील सगळीजण जाऊन स्वतः पाहतील, त्यामध्ये काय खर्च येतोय या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करू. आणि या गावाची समस्या, ज्या गावाने भारतीय जनता पार्टी पक्षावरती विश्वास ठेवला आहे, मी तुम्हाला खात्रीने सांगतो मे महिन्याच्या अगोदर मे महिन्याच्या अगोदर या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना एक उत्तर काढायचं आहे आणि जे उत्तर पूर्ण या पंचकोशीला लक्षात येईल की भारतीय जनता पार्टीवरती ज्या लोकांनी विश्वास ठेवला त्या विश्वासाला सामोरे जाऊन भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि तिथला असणारा नागरिक हा कशा पद्धतीने काम करतो हे तुम्हाला आम्हाला सर्वांना दाखवून देईल.
दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार.